नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघाचे संस्थापक जिल्हाध्यक्ष यशवंत पवार यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी नाशिक जलज शर्मा साहेब यांना पत्रकारांच्या विविध मागण्यांसंदर्भात निवेदन देण्यात आले. या निवेदनात म्हटले आहे की पत्रकारितामध्ये बातमीदारी करताना जमिनीवरचा पत्रकार हा ज्या बातम्या देतो त्याच बातम्यांमुळे आजपर्यंत वृत्तपत्र व चॅनल्स यांचे नाव मोठे झाले आहेत. परंतु सध्या या जमिनीवरच्या छोट्या पत्रकारांकडे जिल्हा माहिती कार्यालय दुर्लक्ष करीत असून साप्ताहिक वृत्तपत्र चालवणाऱ्या पत्रकारांकडे लक्ष न देता फक्त दैनिक वृत्तपत्र चालवणारे व राष्ट्रीय वृत्तवाहिन्यांवर काम करणाऱ्या मोजक्याच पत्रकारांना प्राधान्य देण्यात येत आहे. सध्या असे चित्र सर्वत्र पाहायला मिळत असल्याने याकडे प्रशासनाने लक्ष देणे लक्ष देणे गरजेचे झाले आहे. तसेच आर एन आय येथे नोंदणीकृत असलेल्या साप्ताहिक वृत्तपत्रांना जाहिरात तसेच सर्व दैनिक वृत्तपत्रांना देण्यात येणाऱ्या सुविधा जसे की निवडणुका, राष्ट्रपती, पंतप्रधान, राज्यपाल, मुख्यमंत्री व इतर मंत्र्यांचा विशेष कार्यक्रम दौऱ्याप्रसंगी बातमीदारी करण्यासाठी देण्यात येणाऱ्या पत्रकारांचे पासेसची सुविधा त्यांना मिळावी. तसेच जिल्हा स्तरावर काम करणाऱ्या वृत्तवाहिनी लोकल पत्रकार जसे की जे स्थानिक केबल नेटवर्कवर प्रसारित होणाऱ्या वृत्तवाहिन्याच्या पत्रकारांनाही वरीलप्रमाणेच वागणूक देण्यात यावी. व्ही आय पी दौऱ्याच्या वेळेस त्यांनाही बातमी कव्हर करण्यासाठी पासेस देण्यात यावे. त्याचप्रमाणे register newspaper of India Delhi येथे मागील आठ दहा महिन्यापासून नवीन वृत्तपत्र सुरू करण्यासाठी होणारा त्रास तसेच जे वृत्तपत्र सुरू आहेत त्यांचे वार्षिक विवरण भरण्यासाठी होणारा त्रास बघता हे संकेतस्थळ सुरळीत सुरू करणे गरजेचे आहे. ऑनलाईन पद्धतीने आता सुरू झालेले प्रेस सेवा पोर्टल हे सुरळीत पद्धतीने सुरू राहावे. त्यासाठी देशात फक्त दिल्लीपुरते ऑफिस कार्यालय न ठेवता त्यांचे रिजनल म्हणजे राज्यव्यापी प्रत्येक राज्यात त्या त्या भाषेनुसार कार्यालय सुरू करावे अशी मागणी आम्ही करत आहोत. त्यामुळे येणाऱ्या अडचणी व निर्माण होणारे प्रश्न यांचे उत्तर ज्या त्या राज्यातच सोडवता येतील व सर्व पत्रकार मंडळींना सोयीस्कर होईल अशी मागणी आम्ही आमच्या नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने करीत आहोत. आमच्या मागण्यांवर तात्काळ विचार करून कारवाई व्हावी ही अपेक्षा व्यक्त करण्यात आली. नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या मागण्या पुढीलप्रमाणे: पत्रकार संरक्षण कायद्याची कठोर अंमलबजावणी व्हावी, समितीची नेमणूक करून पत्रकार संघातील सदस्यांचा समावेश करणे, साप्ताहिक वृत्तपत्र व लोकल वृत्तवाहिनी पत्रकारांना जिल्हा माहिती कार्यालयातून दुय्यम वागणूक मिळते, त्यामुळे सर्व पत्रकाराप्रमाणे वागणूक मिळावी. विशेष कार्यक्रमाप्रसंगी अर्थात राष्ट्रपती, पंतप्रधान, राज्यपाल, मुख्यमंत्री दौरे तथा सर्व निवडणुका या वेळेस बातमीदारांसाठीही पासेसची व्यवस्था करण्यात यावी. Newspaper of register R N I या संस्थेचे कार्यालय राज्यस्तरीय स्तरावर सुरू करावे. स्थानिक वृत्तवाहिनीच्या पत्रकारांना प्राधान्य देऊन त्यांनाही बातमीदारासाठी पासची व्यवस्था करावी. स्थानिक केबल नेटवर्कद्वारे प्रसारित होणाऱ्या चॅनलसाठी नाशिक शहरात पत्रकारांसाठी पत्रकार भवन निर्माण करण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यावी.
आर एन ए या संस्थेची वेबसाईट सुरळीतपणे सुरू करून नव्याने सुरू होणारे वृत्तपत्र व जुन्या वृत्तपत्र चालवणाऱ्या पत्रकारांना कोणतीही गैरसोय होणार नाही याची खबरदारी घेण्यात यावी. दैनिक वृत्तपत्रांना देण्यात येणाऱ्या जाहिरातीप्रमाणेच साप्ताहिक वृत्तपत्रासाठी जाहिरात देण्यात यावे. सध्या डिजिटल युग सुरू असल्याने डिजिटल पत्रकारिता वेब पोर्टल अधिकृत करण्याचा विचार करून त्याचे रजिस्ट्रेशन करण्याची परवानगी देण्यात यावी. यावेळी निवेदन देताना संस्थापक जिल्हा अध्यक्ष यशवंत पवार, कुमार कडलक, जिल्हा सरचिटणीस दिनेश पंत ठोंबरे, तालुका अध्यक्ष करणसिंग बावरी, उपाध्यक्ष सुनीता पाटील, उपाध्यक्ष पंकज पाटील, सरचिटणीस संजय परदेशी, विश्वास लचकेल, संघटक जनार्दन गायकवाड, भाऊसाहेब बोराडे, शमशाद पठाण, संजय हिरे, दिनेश पगारे, प्रवीण सुरडे, संदीप नगरकर, योगेश रामोडे, नंदकुमार जाधव, परमेश्वर आंधळे, सुनील पगारे, कमलाकर तिवडे, सचिन गायकवाड, नासिर मंसुरीसह नाशिक जिल्ह्यातील स्थानिक वृत्तवाहिन्यांचे संचालक, संपादक, साप्ताहिकांचे संपादक उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी इम्रान शेख, नाशिक.
आज नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने नाशिक शहर व जिल्ह्यातील विविध पत्रकारांच्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी साहेबांना आज निवेदन देण्यात आलं. यामध्ये विशेषतः जे काही लोकल चॅनल्स आहेत किंवा आर एन I असलेले साप्ताहिक आहेत, यांना व्ही व्ही I P जाऊ दौरा जेव्हा नाशिकमध्ये किंवा जिल्ह्यामध्ये असतो त्यावेळेस ते वृत्तसंकलन करण्यासाठी जिल्हा माहिती कार्यालयाकडून जे पासेस दिले जातात ते पासेस देताना त्यांच्यावर अन्याय केला जातो, त्यांच्याशी दुजाभावपणाने वागणूक दिली जाते. त्यांचं जे म्हणणं असतं की बा आम्ही जे राज्यस्तरीय किंवा राष्ट्रीयस्तरीय चॅनल आहेत किंवा जे दैनिक आहेत त्यांच्याच प्रतिनिधींना आम्ही तिथे अलाव करतो, बाकीच्यांना आम्ही करत नाही. हा सरासर आपल्या पत्रकारांवर, लोकल चॅनलच्या प्रतिनिधींवर अन्याय असून त्याच्या विरोधामध्ये आपण आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांना सविस्तर निवेदन दिलेलं आहे. या संदर्भात त्यांनी विशेषतः लक्ष घालून ही समस्या सोडवण्याचं आश्वासन यावेळेस आपल्या सर्व पत्रकारांना दिलं. त्याचप्रमाणे पत्रकार संरक्षण कायदा जो शासनाने मंजूर केला आहे त्या पत्रकार संरक्षण कायद्याची विविध पोलीस ठाण्यांमध्ये अंमलबजावणी होताना दिसत नाही. या संदर्भात देखील जिल्हाधिकाऱ्यांचं त्याकडे लक्ष वेधण्यात आलं. त्यांनी देखील त्या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देण्याचं आपल्याला आश्वासन दिलं आहे. आज या ठिकाणी सर्व पत्रकार जे साप्ताहिक कार्यालयावाले असतील किंवा लोकल चॅनलचे प्रतिनिधी असतील तिथे उपस्थित झालेले आहेत. मोठ्या संख्येने आज पत्रकारांची एकजूट आपल्याला या ठिकाणी दिसून आली, जिल्हाधिकाऱ्यांना दिसून आली, प्रशासनाला दिसून आली. विशेषतः या ठिकाणी आमचे सहकारी मित्र पत्रकार संघाचे जे आपल्या कुमार कडलक जे आहेत, व्हॉइस ऑफ मीडियाचे अध्यक्ष, ते देखील या ठिकाणी आवर्जून उपस्थित आले. त्यांनी देखील आपल्या समस्या किंवा मा- मागण्या मांडण्यासाठी आपल्या खांद्याला खांद्याला लावून या ठिकाणी साथ दिली. त्यांचा मी विशेषतः आभार मानतो. आणि या बरो- पुढे देखील पत्रकारांचे जे काही समस्या असतील, सर्व पत्रकार संघटनेनी, नाशिक जिल्हा असो, व्हॉइस ऑफ मीडिया असो किंवा अजून जे काही संघटना असतील, त्यांनी जर आपण एकजूट करून दाखवली आणि जर प्रशासनाशी या गोष्टी दोन हात केला किंवा त्यांचं लक्ष वेधलं, तर मला वाटतं की आपल्या समस्या, आपले प्रश्न सुटायला वेळ लागणार नाही.